तलावांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील तलावांवर हिवाळ्याची चाहूल लागताच परदेशी पक्ष्यांचं आगमन व्हायला सुरुवात झाली. यात अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या सेरेगाव बांध, नवेगाव बांध, बुटाई, शृंगार बांध, बीड टोला, भुरसे टोला, भिवखिडकी, माहूरकुडा, मोरगाव आदी तलावांवर grey lag goose, pintail, Eurasian wigeon, gadwall garganey, common pochard, red crested pochard, whistling duck या स्थलांतरित पक्ष्यांचं मोठ्या प्रमाणात आगमन झालं. हे विदेशी पक्षी पक्षीमित्र व अभ्यासकांचे लक्ष वेधून घेत आहेत. हे पक्षी सायबेरिया, मंगोलिया, इतर युरोपियन देश, हिमालयाचा परिसर या भागातून दरवर्षी गोंदिया जिल्ह्यातील विविध तलावांवर येतात. नोव्हेंबर ते साधारण फेब्रुवारी या कालावधीत या ठिकाणी राहतात आणि हळूहळू उन्हाचं प्रमाण वाढायला लागलं की परत आपल्या देशात हजारो किलोमीटरचा प्रवास करून परत जातात. अर्जुनी मोरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात तलाव असून या तलावांवर मोठ्या प्रमाणात जैवविविधता टिकून असल्याने पक्ष्यांसाठी खाद्यसामुग्री मोठ्या प्रमाणात टिकून आहे. त्यामुळे दरवर्षी हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात विदेशी पक्षी या ठिकाणी दाखल होतात. मात्र माहूरकुडाचा तलाव याबाबतीत उपेक्षित आहे. दरवर्षी येथे स्थलांतरित पक्षी हजेरी लावत नव्हते. मात्र यावर्षी पहिल्यांदाच विदेशी पक्ष्यांनी मोठ्या प्रमाणात या तलावावर हजेरी लावली आहे. या तलावावर विदेशी पाणपक्ष्यांचा वावर व किलबिलाट हे पक्षी निरीक्षण पक्षीप्रेमींचं लक्ष वेधणार आहे. तर विशेष बाब म्हणजे परदेशात या दिवसात बर्फवृष्टी होत असल्याने त्या ठिकाणी असलेल्या पक्ष्यांना धोका निर्माण होत असल्याने तेथील पक्षी हजारो किलोमीटरचा अंतर ओलांडून काही महिन्यांकरिता महाराष्ट्रासह इतर राज्यात स्थलांतरित होऊन थंडीचा जोर कमी होताच पुन्हा आपल्या दिशेने निघून जातात. तर परदेशी पक्षी आपल्या जिल्ह्यात आल्याने पक्षी अभ्यासकांसाठी ही पर्वणीच असते.